Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. येत्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी नवरात्रीला आपले सुरुवात होते आहे आणि आपल्या कुलदेवीची सेवा या अकरा दिवसामध्ये आपल्याला करायची असते. तर अति उच्च कोटीची आपली कुलदेवीची सेवा ती म्हणजे आपली दुर्गा सप्तशती पाठ. तर प्रत्येक स्त्रीने आपल्या कुळाचा उद्धार करणाऱ्या देवीची, कुलदेवीची सेवा ही करावी. तर या दुर्गासप्तशती पाठामध्ये साधारण तेरा अध्याय आहे. तर या नऊ दिवसामध्ये जर तुम्ही साधारण चौदा पाठ म्हणजे एका दिवसाला तुम्ही एक ते तेरा अध्याय वाचन करणे म्हणजे आपला एक पाठ पूर्ण झाला पूर्ण झाला असं म्हटलं जातं. तर असे आपल्याला अकरा दिवसामध्ये साधारण चौदा पाठ करायचे आहे. तर या चौदा पाठ केल्याने आपल्याला नवचंडीचं पठण केल्याचं पुण्य मिळतं आणि ही नवचंडीचा आपल्या आयुष्यात खूप आणि त्याचं फळ हे आपल्याला खूप सुंदर मिळतं. तर दुर्गा शक्ती म्हण सप्तशती म्हणजे काय, तर त्या शब्दामध्येच दिलेलं आहे की दुर्गा म्हणजे दूर म्हणजे वाईट, ग म्हणजे गमन करणारी, नाहीसे करणारी, अर्थात वाईटांचा नाश करणारी म्हणून दुर्गा होय. देवी लक्ष्मीने युद्धाच्या वेळी घेतलेले रूप म्हणजे दुर्गा व तिची सातशे श्लोकांची केलेली स्तुती म्हणून सप्तशती, म्हणून ती दुर्गा सप्तशती. सातशे श्लोकांचे कथानक तेरा अध्यायात गुंफिले आहे. या ग्रंथात प्रथम, मध्यम आणि उत्तम अशी तीन चरित्रे असून या तिन्ही चरित्रांचा मुख्य विषय युद्ध हाच आहे. महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वती या देवता त्या चरित्राच्या नायिका आहेत. या शक्तिदेवतांची अचाट पराक्रम करून मधु, कैटभ, महिषासूर, शुंभ निशुंभ, चंडमुंड, रक्तबीज अशा महादैत्यांचा कसा वध केला याची शौर्याची वर्णने या अध्यायातून आलेली आहे. सर्वात पहिले आपण दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल तर शक्यतो आपण उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि एक पाट घेऊन त्याच्यावरती लाल वस्त्र ठेवून आपली दुर्गा सप्तशती पाठाची पोथी ठेवावी. ती तिचं वाचन करण्यापूर्वी सर्वात पहिले आपल्याला ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा सकाळ संध्याकाळ आपल्याला जप करायचा आणि त्यानंतरच आपल्याला आपली ही पोथी वाचायची आहे. तर आपल्याला एक पाठ म्हणजे साधारण एक ते तेरा अध्याय आहे. तर तेरा अध्यायाचं वाचन केल्याच्या नंतर आपला एक पाठ हा पूर्ण होतो. तर असं आपल्याला दहा दिवसामध्ये करायचे आहे.
चौदा पाठ.
तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही एका दिवसात दोन पाठ करू शकता किंवा तुम्ही एक पाठ केला तरीही चालतो, परंतु आपल्याला हे पाठ दहा दिवसामध्ये म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवसापर्यंत आपल्याला चौदा पाठ हे पूर्ण करायचे आहे. आणि या parayan काळामध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्यांकडच्या घरी जाऊन आपल्याला जेवायचं नाही किंवा चार दिवस कुणाला जर आपल्या घरात प्रॉब्लेम आला असेल तर त्या व्यक्तीला शक्यतो साईडलाच बसवावा आणि त्यानंतर आपल्या पहिले सर्वात पहिले आपण आपली पोथी वाचून घ्यावी आणि त्यानंतरच घरात इकडे तिकडे फिरावं. आणि आपण जी पोथी किंवा पारायणाला बसलो त्यावेळेस आपण जेवण्याच्या अगोदरच शक्यतो आपण हे पोथी वाचून घ्यावी. आणि साधारण कमीत कमी आपल्याला याला तुमची जर स्पीड असेल तर दीड तासात सहज आपलं पोथी ही एक ते तेरा अध्याय हे वाचन होतात, पाठ हा पूर्ण होतो. तर तरीही तुम्हाला जर वेळ लागणार असेल तर साधारण दोन तासात आपला आरामात हा पाठ पूर्ण होतो. तर नवार्णव मंत्र सर्वात पहिले घ्यायचा, त्यानंतर मग आपल्याला जे की त्या पोथीमध्ये दिलेलं आहे की नवार्णव मंत्र घेतल्याच्या नंतर देवीचा मंत्र, स्वामी समर्थांची माळ आणि त्यानंतर मग कवच घ्यायचं आहे. तर ते म्हणजे अर्गला स्तोत्र, किलकम अशी तीन कवच घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाठ वाचायचे आहे, एक ते तेरा अध्याय वाचायचे आहे. आणि त्यानंतर मग पाठ झाल्याच्या नंतर तीन रहस्य आहे जे की प्राधानिक, वैकृत वैकृत आणि मूर्ती रहस्य अशी तीन रहस्य आहे. ते पाठ झाल्याच्या नंतर वाचाय वाचायचे आहे. आणि त्यानंतर सगळं वाचन झाल्याच्या नंतर क्षमास्तोत्र आहे, ते क्षमास्तोत्रही म्हणायचे, कारण आपण जे काही शब्दांचा उच्चार आपल्याकडून कळत नकळत चुकीचा झाला असेल तर त्याबद्दल आपण देवीची क्षमा मागावी. आणि त्यानंतर मग रोजच्या रोज आपण देवीची ही आरती करावी. अशा प्रकारे आपला हा दिनक्रम चालू राहील. तर त्यानंतर आपल्याला दसऱ्याच्या आग आदल्या दिवशी आपल्याला हे सगळे चौदा पाठ आपल्याला वाचायचे आहे. आणि त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला आपण तर घट हलवतोच, परंतु त्या दिवशी आपल्याला एक पुरणाचा दिवे तयार करायचे, म्हणजे एका ताटामध्ये पुरण थापून त्याच्यामध्ये आपल्याला एकवीस दिवे तयार करायचे. तर याच्यामध्ये आपल्याला तुपाच्या फुलवाती एकवीस ठेवायच्या आणि त्याचे आपल्याला देवीची आरती करायची. आणि त्यानंतर मग आपली म्हणजे सांगता एक प्रकारे झाली असं होतं ह्या दुर्गा सप्तशती पाठामध्ये. तर त्यानंतर मग तुम्ही आजच्या दिवशी एखादी कुमारिका किंवा सवासीन तुम्हाला मिळाली तर नक्की जेवू घालावं.
दहा दिवसामध्ये आपण चौदा दुर्गा सप्तशती पाठाचं जर पठण केलं तर नवचंडीचं फळ मिळतं. असंच आपल्याला जर पाठ चौदा नसेल करायचे, तुम्हाला जर एकच पाठ करायचा असेल तर एका पाठामध्ये साधारण एक ते तेरा अध्याय येतात आणि तुम्हाला ते दहा दिवसाच्या आत आपल्याला कंप्लीट करायचे. मग तुम्ही पहिल्या दिवशी एक अध्याय घ्या, दुसऱ्या दिवशी दोन घ्या किंवा मग एक एक अध्याय घ्या, असं घेतलं तरी चालतं. परंतु आपल्याला ते दहा दिवसामध्ये आपल्याला साधारण ते तेरा अध्याय कंप्लीट करायचे आणि त्याची सांगता ही आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायची. जसं आपण दुर्गा शक्ती दुर्गा सप्तशती पाठ कंप्लीट केले चौदा, त्याची सांगता जशी आहे तशीच आपल्याला एका जे की तेरा अध्याय आपण करतो आणि त्याचा हा एक पाठ कंप्लीट होतो, तर त्याचीही सांगता आपल्याला तशीच करायची आहे, जे की आपण चौदा पाठ केले आहे त्याचप्रमाणे करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची सेवा आहे तर ती तुम्ही नक्की करा. तर आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.